सीझन मध्ये चुकून बी येऊ नका. सीझन मध्ये गोव्यात चुकून बी येऊ नका. आई जवरांना पक्का माज येतं.
तुलाच यायचं होतं.
हो ना, याचीच आजाराची मुलं आम्ही आता आलतो. गोवा असा बी है शांत आणि लोक असा ग्रामीण गोवा. हे दोन्ही पोरी बी आईशींच्या सारख्या जण दया जाते. तिघांचा काम बघा कसा हार जोर झोपले तिघा बी. हे एक वैतागलेला माणूस.
आपल्याला आपलं काम फक्त बसायचं आहे आणि पैसे द्यायचे आहे.
तर अशा प्रकारे ऑफिशियली आम्ही आता आलो आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
मी आता चाललो मालवणला, गोव्यान कटाला आला आम्हाला. आता पक्की मजा करायची आहे स्कुबा डायव्हिंग.
पहिली नीलमची विश पुरी झाली.
नीलम, तुला कसं वाटतं आता हे बघून?
पोई चिकन पोई, गोव्याची एक लोकल डिश जी नीलम येवाच्या आधीपासून नीलमने बघून ठेवलेली ना. नमस्कार, प्रशांत पाटील, स्वागत आहे तुमचा प्रशांत रवींद्र पाटील या मराठी आगरी यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा दिवस आहे गोव्यांचा दिवस आहे पाचवा. पण आज आम्ही चाललो आता चेकआउट करतो. म्हणजे तयारी चालू आहे पोरींच्या सगळ्या, बाकी सगळ्यांच्या तर बोलले. आता चाललो आम्ही मालवणला. गोव्याचा दिवस खपलं, 4 नाईट. Good morning.
चला, व्हेरी गुड मॉर्निंग. आम्ही आता चाललो मालवणला, गोव्यान कटाला आला आम्हाला. आता पक्की मजा करायची आहे, स्कुबा डायव्हिंग करायची आहे.
चला आता वॉटर स्पोर्ट बाकी ज्या काही आहे त्या मालवणला जाऊन करायचा, म्हणून आता चाललो मालवणला. ते झालो आम्ही रेडी, सामान बी ठेवला गाडीन. आता चाललो आम्ही नाश्ता करायला. का नाश्ता करतो काहीतरी ना, मग निघताव मालवणच्या दिशेने. हां, यांची काही शॉपिंग पण बाकी आहे, ती शॉपिंग करून आम्ही मग निघू मालवणला. आमचा नाश्ता करून माईचा डोसा आम्ही पार्सल घेतला. माई अशी चालू मध्ये खाते का. हा चलो बघा अमृतुल्य आम्ही आलो चहा पिवाला. आयो आमचा चहा पिऊन बी दिला, नाश्ता बी करून दिला. आता हे बायांची काही शॉपिंग बाकी आहे, तर ते शॉपिंगसाठी आता आले यो कलंगूट मार्केटला, कलंगूट बीच रोडला. तिथं बघता होता यांचा काही कवरा काही टाईम लागते. मग आम्ही निघू मालवण साईड. कवरा बी शॉपिंग केली तरी बायांचा काही मन बरं नाही. मला अस ना पोरी सारखी शॉपिंग करताना कृती बिझी आहे. हे दोन्ही पोरी बी आईशींच्या सारख्या जण जया जातील त्या शॉपिंग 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 बस कटाला आणलाय. ऑलरेडी घेतले अरे अजून बघतान बायावी नुसतं झोर घेतले झोर. गाडीन ठेवायला जागा नाही त्यांना दिली, पण त्यांना शॉपिंग अजून बॅगाच बघायच्या आहे.
अंकल
हे एक वैतागलेला माणूस.
आपल्याला आपलं काम फक्त बसायचं आहे आणि पैसे द्यायचे आहे, बाकी काम त्यांचं आहे सगळं.
हा, बस. टाइमपास करायचा नाही का बाई? वैताग आणलाय बाया बी उठवणे आणला. आता घेतलेल्या बॅगा त्या काढून यांना बीज कलर पाहिजे, आता त्या परत करायला लागतील. या असा त्रास आहे बायांचा, यांचं मनच बरं नाही, लोकींचं मनच बरं नाही. आज बरी गर्दी आहे बाई. कटाळा आला चालून चालून आहे बायांची मागं, पण या बाया काही थकत नाही. त्यांनी या पोरी, पण या पोरींची बाया बी कमी पडता, मग पोरी कमी नाही पडत आमच्या दोन्हील्या. एक दिली की एक. बाया काही थकत नाही.
पैसा टाकला.
उठावणे आणलंय बाया बी.
हे बघ ना, आपल्या याच्यावर ठेवायला किती काय काय.
येते का बायांचा?
भूक लागली आम्हाला, भूक, आता भूक.
बायांचं मन बरं नाही.
नाही रे.
एक दुकानाला निघले की एक घुसतान, नुसत्या बॅगी बघतान. बॅगी आठ आठ तरी बॅगी घेतल्या ना दोघी, तरी त्यांचं काही मन बरं नाही.
वजन नाही बघ, दोन हिला काहीतरी खायला बघ.
काय ते ठेव.
अरे छोटा हाफ हाफ, हा हाफ.
हाफ नाही अर्धेच.
काजू जेवायला
पोरी धावून आली तेव्हा बघायला पाहिजे होता र तेव्हा बघायला.
फायनली झाला आमचा जेवण सगळा. काजू पण घेतलं, शॉपिंग केली. आता आता गाडी काढून निघायचा. आता माझी माईला खाऊ घेतला. कसा खाऊ घेतला ना मार्शमेलो. हा, तू काय खाते दाखव. काजू खाते ना? हा, चला तर फायनली झाला आमचा सगळा शॉपिंग करून ओली, बॅगा बिगा ठेवून ओल्या. आता आम्ही निघलो मालवणसाठी. ते पोरी बी लढा घेतले धूम. त्यांना अजून निघायचा नाही, त्यांना बीचवर खेळायचा अजून. चलो तर आता एक मालवण. गोव्यांचा लास्टचा फिलअप, अर्धी टाकी आहे, पण एकदा टाकून घेतला म्हणजे टेन्शन नाही, लवकर भरायची गरज नाही. महाबळेश्वरला बी वल फिरून. पहिली नीलमची विश पुरी झाली.
हा. इच्छा. नीलम, तुला कसं वाटतं आता हे बघून?
पोई, चिकन पोई, गोव्याची
गार्डन गार्डन हो गया.
हा,
एक लोकल डिश जी नीलम येवाच्या आधीपासून नीलमने बघून ठेवलेली ना, ठरून आली ना.
तिला भेटत नव्हती.
तिला 5 दिवसांनी भेटली, ती आज भेटली तिला. कडक आयटम.
चिकन आणि पाव आहे का?
झाला आमचा पोळी बी खाऊन. नीलमची इच्छा एक पुरी होली. आता आता डायरेक्ट एक रेस्टॉरंट आहे हिल रॉक म्हणून, तिथं आराम बोलला, तिथं एक थांबू ना मग मालवण. झोपले सगळे आजारी लोक, सगळी झोपायला आले आणि खातान झोपतान, खातान झोपतान सगळे.
तिला भरून बनवलेली.
महाबळेश्वरला आल्यावर का फिरू मला तशीच झारा, तशीच डोंगरी, हे महाबळेश्वर सारखा. तिघांचा काम बघा कसा आठ जोर झोपल्या ना तिघा बी. पोरी बी झोपल्या, मोठ्या पोरी बी झोपल्या ना, हे डोकरा बी झोपला. हे आपला हाव. ला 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 ला.
गोवा असा बी है शांत आणि लोक असा ग्रामीण गोवा. लोक आले की फक्त नॉर्थ गोव्यानच, आता नॉर्थ गोव्यानच हो, पण कसा लोक फक्त इथेच जातात बागा कलंगूट आरामबोलपर्यंत लास्ट. पण असा हे बघा कोणी फिरे नाही तर आम्ही फिरतो. आपला मानकुलीचा ब्रिज कसा तशी गदा बघ. कुलीवाल्या ब्रिजला आपण डोंबिवलीला तसा आहे, या गोव्यांच्या महाराष्ट्रात येत आहो हे ब्रिजचे मुलं. असं काही हिलरॉकला पोचलो.
आया.
जरा तो हिलरॉकला काही खावासाठी, पण त्या बी हॉटेल बंद. त्यांचा आता खोलेल 7 वाजता आणि आता वाजले 6:15. आम्हाला आवरा थांबून जमणार नाही. चाललो मग आम्ही डायरेक्ट आता मालवणला.
काय बी नाही
इथं कुठं सरकार लागला?
आहेत बघ, गावांचं सर्कल असं ना बाब्या तिथं.
तर अशा प्रकारे ऑफिशियली आम्ही आता आलो आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात
गोव्याला
गोवा सोरला. आता परत कवा जाऊ तो आयडिया नाही काही.
गोव्याला
पका जरा दिला गोव्याने.
तुम्ही लोक जाणार ना?
सीझन मध्ये चुकून बी येऊ नका. सीझन मध्ये गोव्यान चुकून बी येऊ नका. आयज हवरांना पक्का माज येतं.
तुलाच यायचं होतं. एप्रिल आणि मे मध्ये जायचं होतं ना.
हो ना, याचेच आजाराचे मुलं आम्ही आता आलतो.
क्रिसमस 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 करत होतं. Jingle bell.
तर आम्ही पोचलो मालवणला. असं काही स्टे आहे इथं, होमस्टे आहे ना. इथं बँडचं प्रॅक्टिस चालू आहे, तर ते नाचताना सगळी ना. यो इथल्या 2 मिनिटावर बीच आहे इथं मालवण बीच. 2 मिनिटांनी बीच वर केलाला बी लागले लगेच. ए आता बीचच्या जवळ असले मुलं आखे रूम पण सगळी वालू आहे समुद्राची.
या असं काय आमचा जेवायला बनते इलम काकू.
झाडू मारा मुंगला त्याचा.
कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा ना. आज आमचा पहिला स्टे आहे इथं कोकणात मालवणला. आता अजून 2 नाईट इथे जाऊ. तर आता उद्यापासून मालवणचा व्हिडिओ दाखवतो, मालवणला जायला जाऊ त्या दाखवतो. चलो बाय बाय, गुड नाईट.